CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
विद्यार्थ्यांनी केली 1.5 लाखांची उलाढाल. फूड फेस्टिवलच्या माध्यमातून मिळालं व्यावहारिक ज्ञान. पुस्तकी ज्ञानासोबत व्यवहार ज्ञान विद्यार्थ्यांना कळावं, श्रम करणाऱ्या व्यक्तींबद्दल आदर निर्माण व्हावा, कष्टाची किंमत त्यांना कळावी या उद्देशानं इस्लामपूर इथं सद्गुरू आश्रम शाळेने फूड फेस्टिवल अर्थात खाद्ययात्रेचं आयोजन केलं होतं. शाळेतील जवळपास 150 विद्यार्थ्यांनी उपक्रमात सहभाग घेऊन वेगवेगळे स्टॉल उभे केले. सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत 4 तासात जवळपास 1.5 लाख रुपयांची उलाढाल खाद्ययात्रेत झाली. विद्यार्थी, पालकांसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात खाद्ययात्रेत गर्दी केली होती. स्वस्तात मस्त आणि घरगुती अनेक पदार्थांचा या खाद्ययात्रेत नागरिकांनी आस्वाद घेतला. सहभाग घेतलेल्या अनेक विद्यार्थ्यांना 50%हून अधिक नफा झाला, त्यामुळे विद्यार्थी देखील आनंदात होते. पाणीपुरी, भेळपुरी, चिकन 65, बिर्याणी, धपाटे, झुणका भाकर, चायनीज भेळ, पावभाजी, मसाले भात, इडली डोसा, ढोकळा अशा अनेक मराठी आणि पंजाबी डिशेस विद्यार्थ्यांनी बनवल्या होत्या. या खाद्ययात्रेमुळे नफा तोटा विद्यार्थ्यांना कळाला. कमी वेळात अधिक नफा कसा मिळवता येईल ही संकल्पना समजली. कोणतंही काम कमी दर्जाचं नसतं, कष्ट केले की त्याचं फळ मिळतं याची जाणीव विद्यार्थ्यांना झाली. मिरज प्रतिनिधी इम्रान मुल्ला.